नमस्कार. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक गोष्ट म्हणजे असं का आज मले एका मित्रानं मला म्हटलं की तुले हे व्हिडिओ शूट करतो तर तुले काय भेटते त्याच्यात, असं मला विचारलं. तर मी त्या त्याले एकच सांगितलं का का त्या व्हिडिओ त्याले म्हटलं का मले व्हिडिओ बनायचा आवड आहे आणि मले व्हिडिओ बनवल्यानंतर मला खुशी आहे. ह्या अशा गोष्टी सांगितल्या मी. आता त्या व्यक्तीले काय आहे वाटते काय नाही ते आता काही माहीत नाही, पण त्याले असं वाटते का म्याड आहे, पागल आहे. पण तरी थोडंफार अं, हे फक्त मला आवड आहे, मला खुशी येते व्हिडिओ काढण्यामध्ये, त्यासाठी मी व्हिडिओ काढत असतो. आणि तसं काही एवढा हे नाही आहे का हिरो वगैरे असा काही बनायचा हे नाही आहे. फक्त मला आवड आहे, त्यामुळे मी ह्या व्हिडिओ शूट करतो. आणि पुढच्या म्हणजे मी इथून वीस तीस वर्षानंतर मी हा व्हिडिओ पाहीन तर त्या वेळेला मला वाटन की मी त्या वक्ती कसा होतो, आता कसा आहे. याच्यासाठी मी काढत असतो. कारण की एक वेळा जीवनात आलेला व्यक्ती डबल त्याला जीवन भेटत नाही. त्यासाठी ना आपण काही ना काही आपल्या आपल्या एन्जॉयसाठी काही करा. आता लोक बोलणारे तर भरपूर असते, त्यासाठी ना आपण काढत राहा. आपली खुशी, आपलं एन्जॉय. बोलणारे व्यक्तीकडे काय करता लक्ष देऊन. लोक तर येतात, तेल मीठ खाऊन सनाई जाते, तरी म्हणते का साखर गोड नाही, हे गोड नाही, ते गोड नाही. <laughs> ठीक आहे मग, बस फॉलो वगैरे, सबस्क्राईब, लाईक वगैरे, कॉमेंट चांगले देत जा. धन्यवाद.